Genz या डिजिटल युगातील पिढीने सुरू केलेल्या आंदोलनामुळे एका शक्तिशाली नेत्याला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं होतं. इतकंच नाही तर देश सोडून पळून जाण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. आता याच नेत्याला मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्या आहेत Bangladesh च्या माजी पंतप्रधान Shaikh Hasina. दोन हजार चोवीसमध्ये नक्की काय झालं होतं, Bangladesh मध्ये माजलेल्या अराजकतेमागे नक्की काय कारणं होती आणि आता Shaikh Hasina यांना दोषी घोषित करून सुनावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेनंतर पुढे काय होणार आहे, या सगळ्या प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. आधी आपण Bangladesh आत झालेल्या उलथापालथीची पार्श्वभूमी समजून घेऊ. Shaikh Hasina यांनी Bangladesh च्या राजकारणावर जवळपास दोन दशके आपला दबदबा ठेवला होता. दक्षिण आशियातील या देशाच्या आर्थिक प्रगतीबाबतचं श्रेय Shaikh Hasina यांना दिलं जातं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये तत्कालीन पूर्व बंगालमध्ये एका मुस्लिम कुटुंबामध्ये जन्मलेल्या Shaikh Hasina यांना अगदी जन्मापासूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं. किंबहुना त्यांच्या रक्तातच राजकारण होतं. Bangladesh चे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे शेख मुजीबुर रहमान यांच्या त्या कन्या आहेत. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानातून Bangladesh स्वतंत्र झाला. त्या स्वतंत्र लढ्याचं नेतृत्व शेख मुजीबुर रहमान यांनी केलं होतं. त्यानंतर ते Bangladesh चे पहिले राष्ट्रपतीही बनले. त्यावेळी Shaikh Hasina यांनी स्वतः देखील ढाका विद्यापीठामध्ये विद्यार्थी चळवळीच्या नेत्या म्हणून नाव मिळवलं होतं. पण एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लष्करानं केलेल्या सत्ता पालटादरम्यान शेख मुजीबुर रहमान आणि त्यांच्या कुटुंबातील बहुतांश सदस्यांची हत्या करण्यात आली. त्यातून फक्त Shaikh Hasina आणि त्यांची लहान बहीण बचावल्या होत्या. त्या दोघीही त्यावेळी परदेशी असल्यानं बचावल्या होत्या. त्यानंतर काही वर्ष त्या भारतामध्ये आश्रित म्हणून राहिल्या. हसीना एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये Bangladesh आत परतल्या. त्यानंतर त्यांनी त्यांच्या वडिलांचा राजकीय पक्ष आवामी लीगचं नेतृत्व हाती घेतलं. Bangladesh आत जनरल हुसैन मोहम्मद इर्शाद यांच्या नेतृत्वात लष्कराची सत्ता असताना त्यांनी इतर राजकीय पक्षांच्या साथीनं रस्त्यावर उतरत तीव्र विरोध आंदोलनं केली. बंडखोर स्वभाव आणि नेतृत्व गुणाच्या जोरावर हसीना यांना अगदी कमी वेळात राष्ट्रीय स्तरावर नेत्या म्हणून ओळख मिळाली. Shaikh Hasina यांनी Bangladesh च्या राजकारणात त्यांचा भक्कम पाय रोवला आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा त्या सत्तेत आल्या. त्यावेळी भारताबरोबर पाणी वाटप करार आणि देशातील दक्षिण पूर्व भागातील आदिवासी बंडखोरांबरोबर शांतता करार करण्याचं श्रेय Shaikh Hasina यांना मिळालं. पण त्याचवेळी Shaikh Hasina यांच्या सरकारवर अनेक व्यापारी करारांमधील कथित भ्रष्टाचार प्रकरणी टीकाही झाली. तसंच भारताकडे असलेला ओढा आणि भूमिकेबाबतही त्यांच्यावर टीका होत आली आहे. दोन हजार एक मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांच्या जुन्या सहकारी आणि प्रतिस्पर्धी असलेल्या Bangladesh नॅशनलिस्ट पार्टीच्या बेगम खलिदा झिया यांनी Shaikh Hasina यांचा पराभव केला. राजकीय वारसा पुढे नेत या दोन्ही महिला नेत्यांनी Bangladesh च्या राजकारणावर जवळपास तीस वर्षांहून अधिक काळ दबदबा कायम ठेवला. या दोघींना बॅटलिंग बेगम म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतर अखेर दोन हजार नऊ मध्ये Shaikh Hasina पुन्हा एकदा सत्तेत आल्या.
कडव्या राजकारणी अशी ओळख मिळवत त्यांनी विरोधी पक्षात असताना प्रदीर्घ संघर्ष केला. अनेकदा त्यांना अटक झाली, त्यांच्या हत्येचा प्रयत्नही झाला. त्यांच्या नेतृत्वाखाली Bangladesh ने आर्थिक प्रगती साधली. जागतिक बँकेच्या अंदाजानुसार गेल्या वीस वर्षामध्ये Bangladesh आत अडीच कोटीहून अधिक लोक गरिबीतून बाहेर आले. या विकासामध्ये मोठा वाटा हा कापड उद्योगाचा आहे. Bangladesh आतून होणाऱ्या एकूण निर्यातीमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. गेल्या काही दशकात त्यांचा विकास झाला. देशातील निधी, कर्ज आणि विकासासाठीच्या सहायतेचा वापर करून Shaikh Hasina यांच्या सरकारने अनेक मोठ्या पायाभूत सुविधांच्या योजना सुरू केल्या. अत्यंत महत्त्वाच्या अशा दोन पॉईंट नऊ अब्ज डॉलर किमतीच्या गंगा नदीवरील पद्मपुलाच्या प्रकल्पाचाही यात समावेश आहे. असं असलं तरी याच काळात त्यांच्यावर आणि त्यांच्या सरकारवर मनमानी कारभार, भ्रष्टाचार आणि विरोधकांवर दडपशाही केल्याचे गंभीर आरोप सातत्याने होत होते. सुरक्षा दलांच्या माध्यमातून झालेल्या न्यायबाह्य हत्या आणि लोक बेपत्ता होण्याच्या घटनांनी मोठ्या प्रमाणात मानवी हक्कांचं उल्लंघन झालं होतं. विशेषतः दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा मधील वादग्रस्त निवडणुकांनंतर विरोधी पक्षांना दाबून टाकल्याचा आरोप त्यांच्यावर सातत्याने होत होता आणि त्यामुळे देशातील लोकशाही मूल्ये धोक्यात आल्याचं म्हटलं जात होतं, ज्यामुळे लोकांमध्ये विशेषतः तरुणांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. त्यासोबतच वाढती महागाई, बेरोजगारी आणि आर्थिक विकासाचा फायदा फक्त सत्ताधारी आवामी लीगच्या जवळच्या लोकांनाच होत असल्याची भावना लोकांमध्ये निर्माण होत होती आणि यामुळे त्यांच्यामध्ये निर्माण होणाऱ्या असंतोषाला अधिक खतपाणी घातलं जात होतं. दोन हजार चोवीसचं वर्ष उजाडलं आणि यावेळी झालेल्या एका न्यायालयीन निर्णयानं या असंतोषाला अजून खतपाणी घातलं गेलं. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या धोरणांवरून हे आंदोलन सुरू झालं. पाच जून दोन हजार चोवीस रोजी Bangladesh उच्च न्यायालयाने स्वतंत्र सैनिकांच्या वारसदारांसाठी असलेल्या तीस टक्के कोटा पद्धतीला पुन्हा सुरू करण्याचा निर्णय दिला आणि या निर्णयामुळे Genz तरुणांमध्ये तीव्र नाराजी पसरली. त्यांच्या मते आरक्षणाच्या या पद्धतीमुळे गुणवत्तेवर आधारित नोकरीच्या संधी कमी होत होत्या आणि राजकीय निष्ठेनुसार नोकऱ्या दिल्या जात होत्या. ढाका विद्यापीठातून सुरू झालेल्या या विद्यार्थी आंदोलनाने काही आठवड्यातच देशव्यापी चळवळीचे स्वरूप धारण केले. या आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान Shaikh Hasina यांनी आंदोलनकर्त्यांना दहशतवादी आणि देशद्रोही म्हणत त्यांचा निषेध केला, ज्यामुळे तरुणांमधील संताप आणखी वाढला. सरकार, पोलीस आणि अवामी लीगची विद्यार्थी संघटना असलेल्या Bangladesh छात्र लीगने आंदोलनकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात दडपशाही केली. या दडपशाहीत सुरक्षा दलांनी केलेला प्राणघातक हिंसाचार आणि गोळीबार यामुळे सुमारे चौदाशे लोक मारले गेल्याचं संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेनं सांगितलं. परिस्थिती हाताबाहेर गेल्याचं आणि आंदोलकांनी पंतप्रधानांचं निवासस्थान घेरल्याचं पाहून पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Shaikh Hasina यांनी राजीनामा दिला आणि देशातून पळून जाऊन त्यांनी भारतात आश्रय घेतला आणि या घटनेने Bangladesh आतील त्यांच्या पंधरा वर्षाच्या सत्तेचा नाट्यमय अंत झाला. देश सोडल्यानंतर Bangladesh आच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने Shaikh Hasina यांच्यावर मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये म्हणजेच क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी यामध्ये सहभाग घेतल्याचा आरोप ठेवला. आंदोलकांवरील गोळीबार आणि हिंसाचाराच्या योजनाबद्ध कारवाईसाठी त्यांना जबाबदार धरण्यात आलं. या खटल्यामध्ये माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि माजी पोलीस महासंचालक चौधरी अब्दुल्ला अल मामून यांचाही समावेश होता. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये न्यायाधिकरणाने महत्त्वपूर्ण निकाल देत Shaikh Hasina यांना दोषी ठरवलं आणि त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. न्यायाधिकरणाने त्यांना या हिंसाचाराचे मास्टरमाइंड म्हटलं. Shaikh Hasina या खटल्याला गैरहजर होते. त्यांनी याआधीच या खटल्यावर तीव्र प्रतिक्रिया देत हा खटला राजकीय सूडाने रचलेले ढोंग आणि विरोधकांच्या नियंत्रणाखालील कांगारू कोर्टाचा निर्णय असल्याचं म्हटलं आहे. त्यांच्या वकिलांनी न्यायाधिकरणातील न्याय्य सुनावणीचा आणि योग्य प्रक्रियेचा अभाव असल्याचं नमूद केलंय. Shaikh Hasina यांच्या राजीनाम्यानंतर Bangladesh आत नोबेल शांतता पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकार स्थापन करण्यात आलं. या अंतरिम सरकारने देशात लोकशाही प्रक्रिया पूर्ववत करणं आणि सुधारणा घडवून आणण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. युनुस सरकारने आगामी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सार्वत्रिक निवडणुका घेण्याची घोषणा केली आहे. मात्र हसीना सरकार उलथून टाकल्यानंतरही Bangladesh आत अस्थिरता आणि तणाव कायम आहे. काळजीवाहू सरकारवर विविध राजकीय पक्षांकडून, विशेषतः Bangladesh नॅशनलिस्ट पार्टी आणि आंदोलनकर्त्यांकडून निवडणुकांचा स्पष्ट रोडमॅप जाहीर करण्याची सतत दबाव येत आहे. तसेच अजूनही देशासमोर आर्थिक आव्हाने म्हणजेच महागाई, वाढते परकीय कर्ज आणि प्रशासकीय गैरव्यवहार स्थापन या समस्या अजूनही कायम आहेत. हसीना सरकार पडल्यानंतर अल्पसंख्याक हिंदू समुदाय आणि अवामी लीगच्या समर्थकांवर हल्ले वाढल्याचंही बातम्या आल्या आहेत. तसेच युनुस सरकारने प्राथमिक शाळांमधील संगीत आणि शारीरिक शिक्षणाची योजना रद्द केल्यामुळे आता युनुस सरकार विरोधातही विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. हसीनांच्या काळात स्थापन झालेले गुप्त तुरुंग आणि बेपत्ता झालेल्या टीकाकारांच्या हत्या प्रकरणाचा तपासही करण्यात आला. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Bangladesh च्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने माजी पंतप्रधान Shaikh Hasina आणि माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांच्यासह इतरांना दोन हजार चोवीसमध्ये सरकारविरोधी आंदोलनादरम्यान झालेल्या मानवतेविरुद्धच्या गंभीर गुन्ह्यांसाठी दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली आहे. जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या हिंसक निदर्शनांमध्ये सुमारे चौदाशेहून अधिक जणांची हत्या झाली, ज्यासाठी Shaikh Hasina यांच्यासह तिघांवरती हत्या, कट रचणं, चेतावणी देणं आणि मदत करणं असे आरोप ठेवण्यात आले होते. या संदर्भात न्यायालयात सातशे सत्तेचाळीस पानांचा दस्ताऐवज सादर केला होता. Bangladesh च्या न्यायाधिकरणाच्या न्यायाधीशांनी सांगितलं की जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निदर्शनांमध्ये परिस्थिती आणखी बिकट झाली. या हिंसक संघर्षात सुमारे चौदाशे लोक मारले गेले आणि चोवीसशेहून अधिक जखमी झाले. न्यायाधीशांच्या मते तत्कालीन Shaikh Hasina सरकारने परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी मोठ्या शस्त्रांचा वापर केला. आंदोलकांना रोखण्यासाठी हेलिकॉप्टरमधून गोळीबारही करण्यात आला. त्यामुळे देशाच्या अनेक भागात मोठं नुकसान झालं आणि परिस्थिती आणखी बिकट झाली. त्यानंतर Shaikh Hasina Bangladesh आतून पळून गेल्या आणि भारतात आश्रय घेतला. आता त्यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांना Bangladesh मध्ये लगेच पाठवले जाणार का? तर नाही. कोणत्याही देशातून फरार किंवा आरोपी व्यक्तीला सहजपणे परत पाठवता येत नाही. यासाठी प्रत्यार्पण करार, कायदेशीर प्रक्रिया, सुरक्षा मूल्यांकन आणि मानवी हक्कांची अट लागू होते. भारत आणि Bangladesh मध्ये प्रत्यार्पण करार आहे, परंतु तो फक्त तेव्हाच लागू होतो जेव्हा प्रकरण पूर्णपणे गुन्हेगारी असतं आणि राजकीयदृष्ट्या आरोपित नसतं. आंतरराष्ट्रीय कायद्याचे एक महत्त्वाचे तत्व म्हणजे राजकीय सूडबुद्धी असलेल्या प्रकरणांमध्ये कोणत्याही व्यक्तीला परत पाठवलं जात नाही. जर Bangladesh न्यायालयाचा निर्णय राजकीय सूडबुद्धीचा किंवा सत्ता बदलाचा असल्याचं दिसून आलं तर भारत कायदेशीररित्या प्रत्यार्पण नाकारू शकतो. Shaikh Hasina यांना निष्पक्ष खटला मिळेल की नाही आणि त्यांच्या जीवाला धोका आहे का याचे भारत मूल्यांकन करेल. जर धोका निर्माण झाला तर भारतीय न्यायालय प्रत्यार्पण रोखू शकतात. याशिवाय Shaikh Hasina इच्छित असल्यास भारतात राजाश्रय देखील मागू शकतात. जर भारत सरकारने आश्रय दिला तर अशा परिस्थितीत कोणालाही देशाबाहेर पाठवणं आंतरराष्ट्रीय नियमांच्या विरोधात असेल. भारताने यापूर्वी दलाई लामा, अनेक अफगाण नेते, श्रीलंका आणि पाकिस्तानमधील राजकीय व्यक्तींना आश्रय दिला आहे. तसेच हा निर्णय Bangladesh नव्हे तर भारतीय न्यायालय घेतील. Bangladesh ने कोणतीही कागदपत्रे पाठवली तरी त्यांना भारतीय न्यायालयांकडून छाननी करावी लागेल. या संपूर्ण प्रक्रियेला कधी कधी वर्ष देखील लागू शकतात. एकूणच काय, Bangladesh न्यायालयाचा निर्णय भारताला कोणतीही कारवाई करण्यास भाग पाडू शकत नाही. सर्व कायदेशीर, राजकीय आणि सुरक्षा बाबींचा विचार करून निर्णय घेतला जाईल. आता प्रश्न हा आहे की सध्या भारतात आश्रय घेतलेल्या Shaikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर भारत त्यांना राजकीय सूडबुद्धीच्या आरोपाखाली Bangladesh ला हवाली करेल की आंतरराष्ट्रीय कायद्याचा आदर राखेल? मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीपूर्वी Bangladesh आतील तीव्र आर्थिक आव्हानं आणि अस्थिरता दूर करू शकतील का? Shaikh Hasina यांचा राजकीय वारसा अत्यंत विरोधाभासी राहिला आहे. एका बाजूला त्या Bangladesh चे राष्ट्रपिता शेख मुजीबुर रेहमान यांच्या कन्या असून त्यांनी देशाला आर्थिक प्रगतीच्या शिखरावर नेलं, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर फॅसिस्ट पद्धतीची हुकुमशाही लादल्याचा आणि शेकडो निरपराध लोकांच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा आरोप आहे. Bangladesh आज एका महत्त्वपूर्ण वळणावर उभा आहे. मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकार निष्पक्ष निवडणुका घेऊन लोकशाही पुन्हा स्थापन करण्याचं आश्वासन देत आहे. मात्र Genz च्या सातत्याने होणाऱ्या आंदोलनामुळे देशाचे भविष्य अनिश्चित आहे. ही आंदोलनं देशाला स्थिरतेकडे घेऊन जाईल की देशात आणखी मोठ्या संकटाला निमंत्रण देईल? तुम्हाला काय वाटतं, Bangladesh चं भविष्य नक्की काय असेल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या विश्लेषणासाठी Thodkyaatला सबस्क्राईब करायला विसरू नका.